yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शरद पवारांची राष्ट्रवादी अजितदादांमध्ये विलीन होणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यात तसेच केंद्रात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पुढील 5 वर्षे सत्तेच्या बाहेर राहणे आत्ता जड जाऊ लागले आहे. सुप्रिया सुळे यांनी देखील अशीच भूमिका घेतली आहे. आपण अजितदादा यांच्या राष्ट्रवादी पक्षात आपला पक्ष विलीन करू आणि सत्तेत सोबत राहू अशी भूमिका शरद पवार गटाच्या अनेक आमदार आणि खासदारांची आहे. त्यामुळे येत्या 8 आणि 9 जानेवारी रोजी मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात शरद पवारांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत मोठा निर्णय घेतला जाणार आहे. पक्षाचे आमदार, खासदार, माजी खासदार, माजी आमदार तसेच सर्व जिल्हाध्यक्षांना बैठकीला येण्याचे आमंत्रण देण्यात आले आहे. त्यामुळे आता शरद पवार या नव्या वर्षात कोणता मोठा निर्णय घेतील याकडे राज्याच्या राजकारणाचे लक्ष लागले आहे. 31st सेलिब्रेशनसाठी सोलापुरातील हॉटेल्स विद्युत रोषणाईने नटली. पहाटे 5 पर्यंत सुरू राहणार बियर बार. अनेक हॉटेल्समध्ये विविध मनोरंजनाचे कार्यक्रम. धस धस करने लगा. महिला आयोगाच्या आदेशानंतर आमदार धस यांनी व्यक्त केली प्राजक्ता माळी यांची दिलगिरी. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार विजयकुमार देशमुख हे आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या विरोधात भूमिका घेण्याची शक्यता. आमदार विजयकुमार देशमुख, दिलीप माने, सुरेश हसापुरे एकत्र येण्याची शक्यता. राज्यात पुन्हा वाढणार थंडीचा कडाका. 3 जानेवारीपासून राज्यभरात थंडी वाढणार, हवामान खात्याचा अंदाज. मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल देशभर दुखवटा असताना Rahul Gandhi new year celebration करण्यासाठी परदेश दौऱ्यावर, भाजपने केली टीका.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
26 जानेवारी निमित्त दिल्ली छावणी येथे सुरू झाले प्रजासत्ताक दिनाचे शिबिर. एनसीसीचे 2361 कॅडेट्स झाले सहभागी. यामध्ये 917 मुलींचा सहभाग. Solapur च्या हुतात्मा स्मृती मंदिरात 6 जानेवारीपासून रंगणार सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी. बीडमधील मसाजोग सरपंचाची हत्या प्रकरणाचा धडा घेऊन आता Solapur जिल्ह्यात देखील नवीन शस्त्र परवाने देणे केले रद्द. 1325 जणांचे परवाने रद्द होण्याच्या मार्गावर. चोखोबा ते तुकोबा एक वारी समतेची संयोजन समितीच्या वतीने आयोजित केलेली समता वारी उद्या मंगळवेढ्यातून Solapur कडे प्रस्थान ठेवणार. वारी Solapur आत पोहोचल्यानंतर हिराचंद नेमचंद वाचनालयात होणार प्रबोधन पुरस्कारांचे वितरण. राज्यातील 36 लाख विद्यार्थ्यांना गणवेश देण्यासाठी जिल्हास्तरावर टेंडर काढण्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिले आदेश. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी राज्यातील सर्व ग्रामपंचायत आजपासून 3 दिवस राहणार बंद. Maharashtra प्रदेश सरपंच संघटनेने घेतला निर्णय. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने राज्यभरात 1 ते 15 जानेवारी या दरम्यान राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची माहिती व्हावी यासाठी 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल कनेक्ट 2 हे अभियान राबवले जाणार. चंद्राबाबू नायडू ठरले देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री. त्यांची मालमत्ता आहे 931 कोटी, तर देवेंद्र फडणवीस 13 कोटींचे मालक. शेतकरी ते अमेरिकेचे अध्यक्ष असा दैदिप्यमान प्रवास करणारे जिमी कार्टर यांचे वयाच्या 100व्या वर्षी जॉर्जिया येथे झाले निधन.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
देशात काजू उत्पादनात सिंधुदुर्ग जिल्हा पहिला. 72,000 हेक्टर क्षेत्रावर झाली लागवड. केंद्राच्या एक उत्पादन एक जिल्हा पुरस्कारासाठी झाले नामांकन. उजनी ते Solapur या 110 किलोमीटर लांबीच्या जलवाहिनीपैकी 102 किलोमीटरचे काम झाले पूर्ण. Solapur महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांची माहिती. धनंजय मुंडेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा, मृत संतोष देशमुखांच्या भावाची हायकोर्टात याचिका. पुण्याहून कुंभमेळ्यासाठी भारत गौरवची विशेष रेल्वे. रेल्वे 15 जानेवारीला रात्री 10 वाजता सुटणार. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील आरोपीला अखेर अटक. तब्बल 7 महिन्यांनी आरोपी अर्शद खान जाळ्यात.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
संतोष देशमुख प्रकरणाचा निषेध. राज्यातील सर्व ग्रामपंचायतीचं कामकाज आजपासून बंद. देवगड हापूस आंब्याच्या नावाने बोगस विक्रीला पायबंद घालण्यासाठी सरकार शेतकऱ्यांना देणार युनिक कोडचा पर्याय. मतदार याद्या अंतिम टप्प्यात. दिल्लीचे नाव वगळण्यासाठी 80,000 जणांची मागणी. नवीन नोंदणीसाठी 4.80 लाख अर्ज. अल्लू अर्जुनच्या अटकेबाबत पवन कल्याण यांची प्रतिक्रिया. म्हणाले, कायदा हा सर्वांसाठी समान असतो, त्यापुढे कुणीही लहान मोठा नसतो. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर सज्ज. 15,000 पोलिसांचा फौजफाटा मुंबईत तैनात.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.